21 जुलै सोमवारच्या रात्री संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी देशाचे उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांनी अचानक आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांनी प्रकृती अस्वास्थ्याचे कारण देत राष्ट्रपती Draupadi Murmu यांच्याकडे आपल्या राजीनाम्याचे पत्र सादर केले. या निर्णयामुळे देशभरात आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. मात्र त्यांच्या राजीनाम्यामुळे मुदतीपूर्वीच हे पद रिक्त झालं आहे. या रिक्त पदासाठी निवडणुका कधी होतील, उपराष्ट्रपतींचा कार्यभार आता कोण सांभाळणार, निवडणुकीची प्रक्रिया काय असेल, त्याविषयी जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय Trendy Gappa. तर धनखड यांचा राजीनामा, आरोग्याला प्राधान्य. धनखड यांनी संविधानाच्या कलम 67 अ अंतर्गत आपला राजीनामा दिला असून पत्रात त्यांनी वैद्यकीय सल्ल्यानुसार उपचार घेणे आवश्यक असल्याचे नमूद केले आहे. पंतप्रधान Narendra Modi, केंद्रीय मंत्रिमंडळ आणि संसदेच्या सदस्यांचे त्यांनी विशेष आभार मानले असून कार्यकाळात मिळालेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. तर इतिहासात तिसरे राजीनामा देणारे उपराष्ट्रपती. भारताच्या इतिहासात कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वी राजीनामा देणारे ते तिसरे उपराष्ट्रपती ठरले आहेत. याआधी व्ही. व्ही. गिरी आणि आर. व्यंकटरमण यांनी राष्ट्रपती पदासाठी उमेदवारी देताना राजीनामा दिला होता. त्यांच्या जागी अनुक्रमे गोपाळ स्वरूप पाठक आणि शंकर दयाल शर्मा यांची नियुक्ती झाली होती. राज्यसभेचे कामकाज आता कोण सांभाळणार? भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. संविधानात कार्यवाहक उपराष्ट्रपतीची तरतूद नाही, त्यामुळे उपराष्ट्रपतींच्या अनुपस्थितीत सध्या Rajyasabha उपसभापती हरिवंश नारायण सिंग सभागृहाचे कामकाज पाहतील. तर उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक कधी होणार आहेत पाहूया. राष्ट्रपतींच्या रिक्त पदासाठी 6 महिन्यात निवडणूक घेणे बंधनकारक असते. मात्र उपराष्ट्रपती पदासाठी अशी ठोस अंतिम मुदत नसते. पद रिक्त झाल्यानंतर शक्य तितक्या लवकर निवडणूक घेणे अपेक्षित असते. निवडणूक आयोग लवकरच निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर करेल. ही निवडणूक राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणूक कायदा 1952 नुसार पार पडते आणि Loksabha किंवा राज्यसभेचे महासचिव निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्त केले जातात. तर नवीन उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ किती असेल पाहूया. नवीन उपराष्ट्रपती केवळ उर्वरित कालावधीसाठी काम पाहणार नाहीत, तर आपल्या पदभार स्वीकारण्याच्या तारखेपासून पुढील 5 वर्षे पदावर राहतील. तर निवडणुकीची प्रक्रिया कशी असते पाहूया. उपराष्ट्रपतींची निवड Loksabha आणि राज्यसभेतील सदस्यांच्या इलेक्टोरल कॉलेजद्वारे होते. यात राज्य विधानमंडळांचा समावेश नसतो. तर मतदान गुप्त आणि सिंगल ट्रान्सफरेबल वोट पद्धतीने होतं. खासदार पसंतीक्रमाने मतदान करतात, त्यांना मतदाराला प्राधान्यक्रमाने मतदान करावे लागतात. म्हणजे प्रथम पसंतीसाठी 1, दुसऱ्यासाठी 2 असे क्रमांक मत पत्रिकेवर लिहावे लागतात. एखाद्या उमेदवाराने विजय होण्यासाठी आवश्यक किमान मते मिळवावी लागतात, त्याला कोटा म्हणतात. ही मोजणी खालील सूत्राने केली जाते. मतांना 2 ने भागून 1 जोडून मोजले जाते. मत मोजणीसाठी सर्वात आधी मतदान करणाऱ्या सदस्यांची संख्या 2 ने भागली जाते आणि नंतर त्यात 1 जोडले जाते आणि कोटा ठरवला जातो. जर पहिल्या फेरीत कोणीही हा कोटा पार करू शकला नाही तर सर्वात कमी प्रथम पसंती असलेला उमेदवार बाद होतो आणि त्याची मते दुसऱ्या पसंतीनुसार इतरांना हस्तांतरित केली जातात. ही प्रक्रिया एक उमेदवार कोटा पार करेपर्यंत सुरू राहते. तर उपराष्ट्रपती पदासाठी आवश्यक पात्रता काय आहे पाहूया. उपराष्ट्रपती पदासाठी इच्छुक व्यक्तीने खालील निकष पूर्ण केले असावेत. ती व्यक्ती भारताची नागरिक असावी. तिचे वय किमान 35 वर्षांपेक्षा जास्त असावे. Rajyasabha साठी पात्र असावी. कोणत्याही संसदीय मतदारसंघात मतदार म्हणून नोंदणीकृत असावे. राष्ट्रपती, राज्यपाल किंवा मंत्री वगळता सरकारी पद धारण करता कामा नये. तर Jagdeep Dhankhar यांच्या अनपेक्षित राजीनाम्यामुळे देशाच्या राजकारणात अचानक हालचाली सुरू झाल्या आहेत. जरी आरोग्याचे कारण पुढे करण्यात आले असले तरी संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या सुरुवातीला घेतलेला हा निर्णय अनेक राजकीय शक्यता आणि चर्चांना जन्म देत आहे. आता सर्वांचे लक्ष नवीन उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीकडे लागले आहेत. ही निवडणूक केव्हा होईल, कोण उमेदवार असेल आणि त्याचे परिणाम काय होतील हे पाहणं खरंच रंजक ठरणार आहे. तुमचं मत काय आहे? उपराष्ट्रपती पदासाठी कोणाला संधी मिळायला हवी? खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर Trendy Gappa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.